तुम्हाला सुद्धा डोक्याला लाल कलर लावायला आणि डाय करायला खूप जास्त आवडतं, पण तुम्ही कधी माझ्या ट्रिकने कधी तुम्ही लावलेलं नाही आहे. तर चला मग तुम्हाला मी सांगते तर काय करायचं आहे. जर तुम्हाला निशा मेहंदी असो किंवा घरगुती मेहंदी असो किंवा झाडाला जे नॅचरल मेहंदी असतात ते तुम्हाला जर डोक्याला लावायचं असेल आणि त्याने खूप जास्त छान कलर येतं, तर काय करायचं आहे, जर तुमच्या घरामध्ये चायपत्ती वगैरे असतातच, सर्वांच्या घरी असते, तर काय करायचं ते घेऊन घ्यायचं थोडंसं वाटीमध्ये आणि त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, तर छान कलर येऊ द्यायचा, रेड कलर येऊ द्यायचा. आणि काय करायचं नंतर एका जर तुमच्या घरी खूप काय तुमच्याकडे कोणत्याही लोखंडाच्या वस्तू वगैरे आहेत का, जर जे असेल वाटी असो, कटोरे असो किंवा खलबत्ता वगैरे जे असतं ना घरी, ते घ्यायचा. काय असतं ना त्याच्यामध्ये तुम्ही जर कलर करसाल ना तुमची त्वचा खूप छान असतं आणि केसालासुद्धा खूप जास्त नॅचरल कलर येतो आणि तो दिवसेंदिवस वाढत जातो आणि तुमचा कलर कधीही खराब होणार नाही, केससुद्धा खराब होणार नाही. केसासाठी सुद्धा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे ते. काय असतं ना त्याच्यामध्ये झिंक असतं आणि झिंक आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं आणि केसालासुद्धा चांगलं असतं. जशा पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तर काय करायचं त्याच्यामध्ये ॲड करायचं, ते छान टाकून घ्यायचं आणि काय करायचं पत्तीचं जे पाणी आहे ना ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकून द्यायचं, थोडंसं भिजू द्यायचं त्याला आणि थोडंसं तसंच ठेवून द्यायचं साईडला. आणि काय करायचं छान मुरलं जातं, मुरल्यानंतर काय होतं ना सगळीकडे जे कलर आहे ना ते छान लागले लागतात. आणि दुसरे तुम्हाला सांगते, तर तुम्ही त्याच्यामध्ये लिंबूसुद्धा टाकू शकता, त्याने लाल लाल कलर खूप जास्त कलर घट्टसार येतो आणि त्याने काय होतं ना आपले जे केस जे आहे ना वर्षानुवर्ष तसेच राहतात. एक वर्षसुद्धा तुम्ही जर कलर लावला नाही तर काहीच होत नाही, खूप छान असा कलर येतो आणि गर्द असा रेड कलर येतो. आणि तुम्ही नक्की करून बघा हा मी जशा पद्धतीने तुम्हाला सांगत आहे. आजकाल तुम्ही असं ऐकलं असेल ब्युटी पार्लर वगैरेमध्ये जाऊनसुद्धा तुम्हाला अशाच पद्धतीने कलरिंग करून देतात, तर याच्यापेक्षाही छान कलर करून देतात असं मी म्हणणार नाही त्यांना, पण तुम्हाला सांगते घरच्या घरी तुम्ही पार्लरसारखा लूक आणि पार्लरसारखे जे केस करायचे आहे रेड, तर तुम्ही कसे करू शकता हे तुम्हाला सांगायचं आहे. आणि जर तुमच्यापाशी जर हात ग्लव्ज नसेल, हाताने तुम्हाला लावायचे आहे, तुम्ही एकटेच आहे, तुम्हाला लावता येत नाही आहे, तर काय करायचं, कोणाची साहित्य घ्यायची नाही आहे. तुम्ही एकटी जर असेल तर काय करायचं, तुमच्या घरी पॉलिथिन असेल तर ते घेऊन घ्यायची, हाताला छान टाकून घ्यायचं, हातामध्ये छान गुंडाळून घ्यायचं आहे. कशाही ग्लव्हची गरज नाही आहे, नाही कोणत्याही ब्रशची गरज आहे. तुम्हाला ब्रशने तसंही छान लावता येणार नाही, तर तुम्ही पन्नी वगैरे घालून जर करसाल ना खूप सुंदर असा तुम्हाला अनुभव येईल. तर तुम्ही नक्की करून बघा, कारण की मी सुद्धा केलेला आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे. तर मी तुमच्यासमोरच लावत आहे, बघू शकता आहे कलर छान मिक्स करून घ्यायचा आणि त्या पन्नीने काय होतं ना सगळीकडे लावली जातं, एकटी असो किंवा दोघीसाठी असो, तुम्ही एकटी जर असाल तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. अशा पद्धतीने मी लावत आहे तर खूप सगळीकडे लागले जातं कलर आणि एकही केस सुटत नाही आणि छान असा कलर होतो. दोन्ही साईडला तुम्ही कलर करून घेऊ शकता. आणि तुम्हाला काय सांगायचं आहे की नक्की तुम्ही हा जे व्हिडिओ पाहत आहे कोणीही असो तर बघा आणि नक्की तुम्ही ट्राय करून बघा. मी तुम्हाला कधीही वाईट सांगणार नाही आहे, हे तुमच्याच भलाईसाठी सांगत आहे मी आणि मी सुद्धा लावलेला आहे, तुमच्यासमोर मी लावत आहे. तर म्हणून मी तुमच्या मला असं वाटलं की तुमच्यापर्यंतसुद्धा अशी थोडीशी इन्फॉर्मेशन जावी म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. बघू शकताय मी सगळीकडे लावून घेतलेला आहे कलर. एक साईडला मी कलर लावून घेतलेला आहे आणि दुसरी साईडला सुद्धा लावून घेत आहे. तशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा आणि जशा पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे तुम्ही नक्की आवर्जून करा. आणि बघू शकताय कलरिंग मी संपूर्ण लावलेला आहे आणि त्या छान असा आंबडा ला टाकलेला आहे. तर काय असतं त्याने जे काही कलर तुमच्या डोक्याला वगैरे खाली आलेला उतरलेला आहे तर तुम्ही काय करायचं, तुम्हाला दुसरी ट्रिक देते. जर असेच तुम्ही एकटे असाल, तुम्हाला असं वाटत असेल की खूप जास्त कलर खाली उतरलेला आहे तर काय करायचं, ओलं कापड घ्यायचं आणि त्याला लगेचच पुसून घ्यायचं. काय असतं ना, लगेच पुसल्याने काय होतं, तुम्हाला कलरसुद्धा टिकणार नाही आणि कोणत्याही प्रकारचे डाग धब्बे पडणार नाही. तर लवकरात लवकर ते पुसलं तर चांगलं होतं. मग मी तुमचं केलेलं आहे, बघू शकता कलर खूप जास्त आलेला आहे, रेड कलर आलेला आहे. मी एका मिनटामध्ये पुसलेला होता तरीसुद्धा कलर छान आलेला आहे. तर तुम्ही सांगा, डोक्याला लावलेला आहे तर दुसऱ्या दिवशीचा कलर किती छान गर्द येईल, म्हणून मी तुम्हाला सांगितलं आहे नक्की आवर्जून मेहंदीमध्ये चायपत्तीचं पाणी आणि लिंबू तुम्ही नक्की टाका, खूप सुंदर असं झालेलं आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आणखी आणखी बघायची असेल छान छान तर त्यासाठी तुम्ही मला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर बघू शकताय तुम्ही आता माझे मेहंदी लावलेलं आहे, उन्हामध्ये मी वाळून घेतलेलं होतं आणि छान अशी वाढलेली होती मेहंदी. तुम्हीसुद्धा उन्हामध्ये किंवा ऊन नसेल तर मग पंख्या वगैरेमध्ये छान एक दिवस किंवा एक रात्र तुम्ही भिजू म्हणजे असं लावून ठेवू शकता. छान असं वाढली पाहिजे ते मेहंदी, तेव्हा कलर येतं. आणि मी धुवून घेतलेलं आहे, बघू शकताय खूप सुंदर. आणि तुम्ही बघितलं असेल त्यामध्ये पाणी गेलेलं आहे, कलर खूप छान होता. आणि तुम्हाला एक सांगते, कधीही तुम्हाला जर मेहंदी धुवायची असेल तर तुम्ही त्याला साबण शॅम्पू न कधीही लावायचे नाही. काय असतं त्याच्यामध्ये जे आपण काही मेहंदी लावलेली आहे ते एका दिवसामध्ये वाया चालली जातं आणि आपल्या डोक्यालासुद्धा राहत नाही. म्हणून तुम्हाला एक सांगते की कधीही तुम्ही शॅम्पू शॅम्पू वगैरे काही लावायचं नाही, असंच धुवून घ्यायचं त्याला आणि दोन तीन दिवसानंतर तुम्ही धुतलं तर चालेल. तर तुम्ही बघू शकता किती हेअरस्टाईल बघा किती छान झालेली आहे आणि केससुद्धा छान फुगलेले आहे, खूप छान दिसत आहे, मोकमोकळे सुटसुटीत झालेले आहे. आणि त्याचा कलर तुम्हाला दाखवते मी. आणि खूप जास्त असे चमकीले दिसून राहिले होते. आणि काय असतं ना, उन्हामध्ये गेलं की खूप जास्त चमकतं आणि ते त्याचा राज काय आहे तर मी ज्या पद्धतीने पत्ती वगैरे टाकलेली आहे, लिंबू टाकलेला आहे त्याच्यामध्ये, त्याने ना खूप जास्त कलर आलेला आहे. तर बघू शकताय तुम्ही, बघा एक साईडला रेड रेड कलर दिसत आहे, तुम्हाला दिसू शकताय उन्हामध्ये गेल्यानंतर कसा शायनिंग आलेला आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला प्लीज नक्की सांगा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सुद्धा लावून बघा.